नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वदेशी टेस्ट किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे वालाचं बिरडं. त्यासाठी लागणारं साहित्य, वाल घेतला आहे, त्यानंतर टमॅटो प्युरी, कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, गूळ घेतला आहे, मोहरी, जिरे, गरम मसाला, हळद, लाल तिखट, मीठ. तर आपण तेल घालून घेऊ सर्वप्रथम एक चमचा, नंतर जिरे, मोहरी, त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर आपण हळद अर्धा चमचा, लाल तिखट, गरम मसाला, टॅमॅटो प्युरी, हे छान परतल्यानंतर वालाचे दाणे वाल टाकून घ्यायचा. छान परतून घ्यायचा. त्यानंतर मीठ चवीनुसार, पाणी घालून घेऊ.
10 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचे. तर झाले आहे आपले 10 मिनटं झाकण काढून आपण त्यात गूळ घालून घेऊ. गूळ घालून 2 मिनटं असंच ठेवायचं. त्यानंतर आपण त्यात कोथिंबीर घालू. तर रेडी आहे आपलं वालाचं बिरडं. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.